तर हाय नमस्कार सगळ्याला, सगळ्याला जय भीम. तर आपल्या दोन दिवस व्हिडिओ का आलं नाही तर तर आपलं जरा प्रॉब्लेम होता काहीतरी काहीतरी म्हणजे दादाला ॲडमिट केलं दोन दिवस. तर मग आता सकाळ सकाळ आम्हाला सोडलं, दहा वाजता सोडलं. मग तिथनं येऊन आंघोळ्या ती केल्या, आंघोळ केल्या, कपडे ते धुवून टाकले. तर राहताय म्हणते माझ्याकडे ये, बघू आपण त्याला काय म्हणजे दवाखान्यात तिथलं काय ब दवाखान्यात फरक नाही पडला तरी पुढच्या तिथं कुर्डवाडीला जाऊ. तर बघा मग मी निघाली बघा. तर मला लय पैशाची गरज होती, लय मला प्रॉब्लेम आला पैशासाठी, पण झाले ॲडजस्ट. आणि असं बी की बटीवाला मालकाचं कसं झालं आहे, ते बी दवाखान्यातच आहे ते, आणि ते आता आम्ही बी दवाखान्यातच. तर काय ते कपडे ते धुवा वाळ्या टाकले ते आले आल्या. तर अजून दादाला काय आंघोळ घातली नाही काय नाही, काय माहिती ते आजारीच पडला, एकाएकीच आजारी पडला. तर त्याला आता मी उघडा आहे त्याच्यामुळे मी त्याला काय दाखवत नाही. हो नऊ कारपं ते घेऊन गेले ते आणि हाय हाय अशाच अंगावरच्या कपड्यावर तसंच दवाखान्यात होतं. तिथं दवाखान्यात काय हे डोका काढायला जमला नाही मला, त्याच्यामुळं मी काय हिडो तुम्ही म्हणसाल की दाखवायला काय झालं तर दाखवायला मी दाखवू शकले नाही तिथं. तर लय आम्हाला टेन्शन आलं होतं बघा दादाचं. या काय कीच काय झालं त्याला काय माहिती, सगळं हातपाय आणि त्याने वाकडंच करायला लागला ते. आणि पटदिसनं मग मालकाची चारचाकी गाडी आहे तिथं बोलवून घेतले ना, हे केलं, नेलं दवाखान्यात पटदिसनं. तर आपलं बिल झालं बघा सणासुदीचं पाच हजार. काय करता. तर माझ्या लय हिडूची वाट बघितली असेल, कारण का सवय लागलेली आहे. आधी ती दो दोन दिवस तापत होता, त्याला औषधं गोळ्या आणून ठेवले होते, पण त्याने काय राहिलंच नाही त्याचं. शेवटी त्याला ॲडमिट करावंच लागला. मग त्याच्यामुळं आपली सगळी दिवाळी बी कॅन्सल झाली आणि सगळं झालं. मी फक्त करंज्या आणि शंकरपाळ्याच केलेल्या त्याच्यावर. तर चिवड्याचं ते तुम्हाला सामान दाखवते मी केलेलं, तुम्हाला खोटं वाटत असलं तर चला घरात आता दाखवते. तर तुम्हाला दाखवते बघा मी आता घरात आली आहे. मी खोटं बोलत नाही आणि आपल्याला खोटं बोलून कोणाचा पैसा कमवायचा नाही ना काय नाही. तर बघा मी कांदा सुद्धा चिरलेला नासला बघा, तसा न तसाच आहे. तर याला भुरा लागलाय बघा, तुम्हाला दिसतोय का नाही काय माहीत नाही बघा.
बघा पाक भुरा लागला ह्याला, नासून गेला. तर एवढा मी एवढा कांदा चिरला होता. बघा एक खोबरं, एवढं एवढं खोबरं बारीक केलं. तर बघा कढीपत्ता ती काढला होता नाही का, लसूण सोलला होता. हम्म तर बघा मिरच्या सुद्धा आपल्या लाल सुकून गेल्या पाक नाही का, लाल भडक झाल्या. हा काय का शेंगदाणा ते तर अचानक अचानकच त्याला झालं, त्याच्यामुळं मला हाय असं सोडून जावं लागलं इथं. तर मी आता कांदा तुमच्या त्यात टाकून देते. तर बघा मी कांदा टाकून देते आता. एक तर आणायचं गरीब लायकी ना काहीतरी, आणि हे असं व्हायचं. बघा दिला आहे का टाकून. तर भुरा लागला व, तुम्हाला कॅमेरा दिसत नसतं पण नसलं दिसलं तर तुमच्या देखताच टाकते. आणि आता ती मिरच्या ती आपल्या लाल भडक झाले ते, आता कढीपत्ता ती आपल्याला दुसरंच आणावं लागेल. तर कोथिंबीर ती इथं कपूर. तर त्यांच्या संगत आपण बोलू थोडं. तर हो का यांच्यापाशी मी आली. बघा त्यांना खोटं वाटत असलं का दवाखान्यात ना आता आलो कसं
हम्म, अचानकच नेलं दवाखान्यात तिला. लय पोटान ते जाम झालं.
चिवड्याचं ते सगळं लय येडवणं करत होता ना, आम्ही त्याला थोडा काटा मोडूस तरी करत असतोय. आणि त्यात तुम्हाला औषधं बी दाखवायची ते अजून माझ्याकडे सगळंही असतंय व. आपल्याला कोणाचंही काही नको खोटं बोलून, कारण काय व्हिडिओ का माणसं बघते ती की आपण खरं बोलतो, आपण खरं दाखवतो सगळं. तर मी तुम्हाला आधी तुम्हाला ते औषधाची बाटली व
पोरानं ठेवली.
तर कुठं आहे बघते मी.
केटली होती.
तर आमचं दूध सुद्धा नासलं बघा, दूध सुद्धा नासलं, नासून गेलं. तर आधी ते आणले पडलं भांड्यात घातलेल्या भांड्यात सुद्धा पडलं. कुठं आहे बाटली ती आहे ना औषधं. काय करता आणि काय नाही, लय अवघड आहे बघा. आणि तसा बी अर्धा लिटरचा दुधाचा रतीब लावलेला होता आपण, तर हो का ती सुद्धा दूध देते मी. त्याच्यामुळं मला कुठं जायला बी मिळलं नाही, काहीच नाही. तर दादाला पाणी ठेवलं इथं, तेच राहिलं आहे म्हणून. तर त्याला आता आंघोळ घालते. तर आता बरोबर बारा वाजले ते बघा,
बायको सांगा करतो आंघोळ.
बारा वाजले ते.
तर चला आता मला सगळं एवढं हे करावं लागेल, झाकून ठेवावं लागेल. ह्यात का सांडलं,
हम्म?
ह्यात का सांडलं?
हो.
तर याच्या खाली डाळ सुद्धा आहे. मी गडबडीत काय केलं आणि काय नाही ते सुद्धा कळलं नाही मला. हो डाळ सुद्धा आहे. मी ते डाळ सोडत होते. काय करतं लसणाचं पा पाच सहा कांदा हे केलं. म्हणलं आता चांगलं चिडवा काय चिडवा सांगते चिवडा ते कसे बनवते ते सांग दाखवा म्हणलं मी कसले पदार्थ ते. तर कशाला चिताव त्याच्या मुतावा बघा सणासुदीचं काहीतरी काय नाही काय असतंच. तर चला आता बाय.